अचलपूरमध्ये एनआयएच्या पथकानं छापा टाकलाय. Acchalpur इथल्या एका विद्यार्थ्याची एनआयए पथक चौकशी करतंय. हा अचलपुरातील एका स्थानिक महाविद्यालयातील विद्यार्थी. संबंधित विद्यार्थी दहशतवादी कारवायांमध्ये गुंतला असावा असा संशय आल्यानं एनआयएचं पथक जिल्ह्यात दाखल झालं आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळ यांच्याकडे. अनिरुद्ध, अत्यंत धक्कादायक बातमी म्हणावी लागेल. अचलपूरमधल्या एका कॉलेजच्या विद्यार्थ्याची चौकशी केली जाते. पहाटेपासून एनआयएचं पथक तिथे दाखल झाल्याचं कळतंय.
नक्की सुवर्ण, आता जर पाहिलं तर Amravati जिल्ह्यातील अचलपूरमध्ये पहाटे चार वाजल्यापासून एनआयएचं पथक जे आहे ते तिथे त्यांनी धाडी टाकलेले आहेत आणि विद्यार्थी जी आहे चौकशी सुरू आहे. हा जो विद्यार्थी आहे तो
अनिरुद्ध, तुमचा आवाज आमच्यापर्यंत येत नाहीये.
संशय आहे आणि या.
पुन्हा एकदा तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. अत्यंत महत्त्वाची बातमी Amravati मधून. Amravati तल्या अचलपूरमध्ये एनआयएनं पहाटे छापे घातलेत. तिथल्या एका विद्यार्थ्याची चौकशी सध्या केली जाते. तो दहशतवादी कारवायांमध्ये गुंतला असल्याची शक्यता वर्तवून त्याची चौकशी केली जाते, तसा संशय व्यक्त करण्यात आलाय.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.